7.5 महिन्याचा कालावधी पूर्ण झाला आहे हळदीला. आता हळद बसायला सुरुवात झाली आहे कुठे कुठे. आता एक 10 तारखेला शेवटचं पाणी देऊन हळदीचं पाणी बंद करणार आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये हळद 20 तारखेच्या पुढे खतायला सुरुवात करायची आहे. तर शेवटचं एक पाणी देण्या अगोदर एक हळदीला ड्रिचिंग घेत आहोत. धानुका कंपनीची M45 mancozeb 75% हा घटक असतो आणि धानुका कंपनीचे धनवान त्यात क्लोरोपायरिफॉस 20% हा घटक असतो. या दोघांची इथे ड्रिचिंग करत आहोत. आता असं वाटेल बऱ्याच जणांना की आता ड्रिचिंग करण्याचा काय फायदा आहे, कारण आता याच्या आधी एक भरपूर पाणी दिलं होतं व शेवटचं पाणी बंद करताना सुद्धा एक भरपूर प्रमाणात आपण पाणी देतो. त्यानंतर आपण हळद खतायला सुरुवात करतो. हळद खतायला अजून एक महिना किंवा 40-45 दिवसाचा कालावधी पूर्ण आहे. अजून जवळजवळ 40 दिवस हळद आपली जमिनीत राहील. यदा कदाचित कुठे कंदसड असेल किंवा सडीचं प्रमाण असेल किंवा मररोग असेल तर त्याचा आपल्याला बंदोबस्त मिळू शकतो. याच्यामुळे जास्त काय खर्चिक होणार नाही आहे. ही 300-350 रुपयाला कीटकनाशक आणि 400-450 रुपयाला हे बुरशीनाशक आपल्याला मिळून जाईल मार्केटमध्ये. पण याचा फायदा खूप जास्त प्रमाणात मिळतो, कारण आपण यातलीच हळद निवडून बेण्यासाठी सुद्धा ठेवू शकतो. बेण्यासाठी निवडताना आपण त्याच्यावर काय कुठल्याच प्रकारची रासायनिक किंवा जैविक प्रक्रिया करू शकत नाही. सध्या शेवटच्या अवस्थेमध्ये ड्रिचिंग केल्यामुळे आपण निवडून ठेवलेली बेण्यासाठी जी हळद आहे ती आपल्याला पुढच्या वर्षी आता जूनमध्ये जेव्हा आपण हळद लागवड करतो ती खूप चांगल्या प्रकारे आपली शेवटपर्यंत तिची कंडिशन खूप चांगली राहील. या प्रकारचा इथे फायदा होऊ शकतो. आता ड्रिचिंग केल्यावर एकरी 600-700 रुपये जास्तीत जास्त खर्च येईल, पण याचा फायदा खूप खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. इथे आपण रासायनिकऐवजी जैविक बुरशीनाशक किंवा जैविक कीटकनाशकासुद्धा वापर करू शकतो. जैविकमध्ये मेटारायझियम हे घटक असलेले कीटकनाशक वापरायचे किंवा ट्रायकोडर्मा हे घटक असलेले जैविक बुरशीनाशक यांचा इथे आपण वापर करू शकतो. मी इथे जैविक न वापरण्याचं कारण म्हणजे आता लगेच एका महिन्यात आपल्याला हळद खतायची आहे. रासायनिक ताबडतोबच आपल्या पिकाला मिळते. जैविकची प्रक्रिया शेतीमध्ये पूर्ण होण्यासाठी खूप थोडा कालावधी लागतो, त्यामुळे जैविकचा वापर करणं इथे टाळलं आहे. आपल्या सोयीनुसार आपण जैविक किंवा रासायनिक वापरू शकतो किंवा कंदसड असेल तरीसुद्धा याचा खूप चांगल्या प्रकारे इथे फायदा मिळू शकतो आपल्याला. या ड्रिचिंगमुळे आपण साठवलेलं बेणं खूप चांगल्या कंडिशनचं राहील पुढील 3 ते 4 महिन्यापर्यंतसुद्धा. धन्यवाद.